नमस्कार येवला न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आता बातमी आहे नवरात्र उत्सवासंदर्भातली येवला तालुका कोटमगाव येथील शारदीय नवरात्र उत्सवाला घटस्थापना पूजेने सुरुवात तीन ऑक्टोबर पासून नवरात्र उत्सव सुरुवात होत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये साडेतीनशे शक्तीपीठांचा अवगम स्थान असलेले येवला तालुक्यातील श्री क्षेत्र कोटमगाव या ठिकाणी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती जगदंबा मातेची यात्रा उत्सव उत्सवाची सुरुवात जगदंबा मातेच्या मंदिरासमोर घटस्थापनेने केले जाते गटस्थापनेचे पूजन परमपूज्य रमेश गिरीजी महाराज एकशे आठ यांच्या हस्ते संपन्न झाले मंत्रांच्या नामघोषात जगदंबा मातेचा जाग जागर, जागर करण्यात आला या प्रसंगी ट्रस्टच्या अध्यक्ष राऊसाहेब कोटमे भाऊसाहेब अदमाने उपाध्यक्ष दिलीप कोटमे सचिव अंबादास भोसले खजिनदार गणेश कोटमे विश्वस्त डॉक्टर शंकर कोटमे विश्वस्त लहानू दांद्रे विश्वस्त श्रीमती शुभदा दानी विश्वस्त श्रीमती शैला कलंत्री विश्वस्त श्रीमती सुमनबाई कोटमे विश्वस्त यांसह विद्यमान विश्वस्त मंडळ व गावातील ग्रामस्थ व यात्रेकरू मोठ्या संख्येने उपस्थित होते बघूया एक झलक उपस्थित बंद आज शारदी नवरात्राला सुरुवात झालेली आहे समस्त गावकरी मंडळी या देवी जगदंबा देवी संस्थांचे अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून आत्ताच त्या ठिकाणी घटस्थापना ब्राह्म ब्रह्मवृंदांच्या माध्यमातून गणेशाची पूजा वरुणाची पूजा याचा होऊन आत्ताच देवीची आरती झालेली आहे आणि शा त्या अनुषंगाने आपल्या देशभरात शारदी नवरात्रचा उत्सव होत असतो त्याच अनुषंगाने या ठिकाणी महाकाली महासरस्वती महालक्ष्मी हा त्रिगुणात्मक देवतेचा हा उत्सव आपल्या देशभरात होत असतो आणि या नवरात्र उत्सवामध्ये या कुटुंबाची ही अंबा जगदंबा या ठिकाणी अध्यक्ष विश्वस्त मंडळाने छान अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे ग्रामस्पर या ठिकाणी त्यांचंही सहकार्य आहे अशा ह्या नवरात्र उत्सवाच्या या माध्यमातून देवीची उपासना देवीची आराधना देवीची या ठिकाणी हा उत्सव शारदी नवरात्राच्या माध्यमातून संपन्न होत आहे आणि संपन्न आज सुरुवात आहे असा हा नऊ दिवसाचा उत्सव आणि या ठिकाणी देवी भक्तांना धन्यवाद आणि राष्ट्रसंत सद्गुरू जनार्थ स्वामी आश्रमाच्या वतीने सर्व देवी भक्तांना धन्यवाद आणि समस्त विश्वस्त मंडळ आणि पक्षिरी या यांनाही धन्यवाद देऊन आणि चांगली व्यवस्था केल्याबद्दल त्यांना पुन्हा एक वेळ धन्यवाद देतो आज, आज राष्ट्रसंत दे जनार्दन स्वामी यांचे परमप्रिय शिष्य कोपरगाव समाधी बेटाचे प्रमुख महंत मठाधिपती आदरणीय पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय स्मरणीय महाराज यांच्या शिव हस्ते घटस्थापना होऊन या शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या आनंदाने प्रारंभ झाला या यात्रेच्या काळात हजारो भाविक दररोज दर्शनासाठी येत असतात त्यांची गैरसोय होऊ नये किंबहुना त्यांना त्रास होऊ नये म्हणून ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे घडी बसणाऱ्या भाविक भक्तांसाठी ट्रस्टच्या वतीनं फराळाची व्यवस्था केलेली आहे तसंच राहण्याची व्यवस्था आहे आणि नऊ दिवस इथं धार्मिक कार्यक्रम देवी भागवत कथा रोज कीर्तन भजन इत्यादी कार्यक्रम चालतात बाकी सी सी टी व्हीच्या माध्यमामधून यात्रेवर नियंत्रण ठेवण्याचं काम तसेच येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त असतो मंदिर चोवीस तास खुलं राहील भाविकांना नम्र विनंती आपण एकदा तरी दर्शनाला यावे आणि आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करावा ही ट्रस्कच्या वतीनं विनंती करतो जय जगदंबा